नमस्कार, मी किशोर प्रल्हाद तारळकर, लक्ष्मीनगर PHALTAN. मागील वीस बावीस वर्ष मी राजे गटाशी संलग्न राहून महाराज साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि संजय राम पिटोबा यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय भोईटे साहेब यांच्याबरोबर काम करत होतो. त्याचे फळ म्हणून मला या दोन हजार पंचवीसच्या निवडणुकीत माझ्या कन्येला, माझी कन्या मेकॅनिकल इंजिनियर असून उच्च शिक्षित आहे, तिला निवडणुकीसाठी उभं राहण्यासाठी महाराज साहेबांनी पॅनेलमधून शिवसेना या व राजकीय पक्ष आपले काँग्रेस आणि आघाडी यांच्या माध्यमातून संधी दिली. मी प्रामाणिकपणे सर्व काम करत राहील आणि शेवटपर्यंत राजे गटाशी प्रामाणिक राहून काम करतच राहणार. माझ्यासोबत मी काम करताना माझ्या कन्येबरोबर सोबत गणेश शिरतोडे म्हणून मागील वीस पंचवीस वर्ष सामाजिक कार्य करणारे असे उमेदवार आहेत आणि नगराध्यक्षपदी माननीय आदरणीय आमचे नेते अनिकेतराजे नाईक निंबाळकर हे उभे असून आमच्या तिघांना भरघोस मतांनी उभे भरघोस मतांनी निवडून देऊन सहकार्य करावे हे मतदारांना आवाहन करत आहे.